नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे Agricoss कृषी संवादमध्ये. आजच्या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत केंद्र शासन सहाय्यित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना म्हणजेच pmfme बद्दल. या योजनेअंतर्गत वैयक्तिक शेतकरी व गटांना 10 लाख ते 3 कोटीपर्यंत अनुदान मिळू शकतो. कृषी क्षेत्रातील प्रत्येक अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत स्वतःचा प्रक्रिया उद्योग सुरू किंवा विस्तार करण्यासाठी 35% किंवा 10 लाख रुपये अनुदान वैयक्तिक अर्जदाराला दिले जाते. तसेच शेतकरी किंवा बचत गट असेल तर अनुदान 3 कोटीपर्यंत दिले जाते. या योजनेसाठी शेतकरी, युवक उद्योजक, शेतकरी कंपन्या, शेतकरी बचत गट, महिला बचत गट, विविध कार्यकारी संस्था लाभार्थी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत समाविष्ट प्रक्रिया उद्योगाची माहिती घेऊया. या योजनेअंतर्गत विविध समाविष्ट प्रक्रिया उद्योग सुरू करता येतात. चला तर आपण उद्योगांची माहिती जाणून घेऊया. दूध प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी यामध्ये आपण खवा, बर्फी पेढे, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, ताक, दही, तूप, लस्सी इत्यादी व्यवसाय सुरू करू शकता. अथवा आपला याआधी दुग्ध व्यवसाय असेल तर आपण त्या व्यवसायाला आणखी विस्तारित करू शकता. या योजनेअंतर्गत मसाला प्रक्रिया उद्योग, चटणी प्रक्रिया उद्योग, तेलघाणा प्रक्रिया उद्योग, पावडर उत्पादन, पशुखाद्य निर्मिती, कडधान्य प्रक्रिया, राईस मिल, बेकरी उत्पादन असे विविध प्रकारचे उत्पादन आपण घेऊ शकता. या योजनेचा फॉर्म स्क्रीनवर आपण पाहू शकता. योजनेसाठी अर्ज कसा असेल आणि यासाठी आवश्यक माहिती व कागदपत्रे कोणती असणार ते आपण पाहूया. आपणास वरीलपैकी कोणत्याही उद्योग सुरू करायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे या योजनेचा अर्ज असेल. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदाराच्या वडिलांचे किंवा पतीचे संपूर्ण नाव, आईचे संपूर्ण नाव, अर्जदाराचा पत्ता, संवर्ग, जन्मतारीख, शिक्षण, mobile number, email ID, bank खात्याची माहिती, उत्पादनाचे स्वरूप, व्यवसायाचे नाव, व्यवसायाचा पत्ता, व्यवसायाची जागा स्वतःची किंवा भाड्याची आहे, कर्ज हवे असलेल्या बँकेची नावे किमान 2, यामध्ये बँक क्रमांक 1 आणि त्याचा शाखा किंवा IFSC code, bank क्रमांक 2, शाखा किंवा IFSC code आपल्याला लिहावा लागेल. या योजनेसाठी सोबत आवश्यक असलेले कागदपत्रे: आधार कार्ड लाभार्थीचा, पॅन कार्ड लाभार्थी किंवा व्यवसायाच्या नावाने, उद्यम आधार किंवा बचत गट संस्थेचा सभासद दाखला, किमान 8वी पास असल्याचा शिक्षणाचा पुरावा, यामध्ये आपण मार्कशीट किंवा शाळा सोडल्याचा दाखला जोडू शकता. व्यवसाय करावयाच्या जागेची कागदपत्रे, संमतीपत्र, नवीन प्रकल्पासाठी भाडे करार किंवा जुन्या प्रकल्पांसाठी भाडे करार, व्यवसायाच्या नावाने वीज बिल जुन्या प्रकल्पांसाठी वीज वापरासाठी संमतीपत्र नवीन प्रकल्पासाठी, 6 महिन्याचे आपले बँक स्टेटमेंट. आपणास वरीलपैकी कोणताही उद्योग सुरू करायचा असेल तर आपल्या नजीकच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय, मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेबद्दल काही समस्या, अडचण असेल तर कमेंट करा. समस्याचे आमच्या टीमकडून लवकरच निराकरण करण्यात येईल. शेती संबंधित अशाच नवनवीन योजनांसाठी आणि प्रत्येक अपडेटसाठी आपल्या हक्काचे चॅनल Agricoss कृषी संवादला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.